विस्तारित म्हैसाळ योजना आणि टेंभू योजनेमध्ये गुळवंची, वाळेखिंडी, बेवनूर, नवाळवाडी, वाळेखिंडी आणि सिंगनळी या पाच गावांचा समावेश केला आहे. विस्तारित योजना आणि या पाच गावांच्या जो समावेश केला आहे, या समावेशात केलेल्या गावांना पाणी मिळावं आणि पाणी मिळण्यासाठी बजेटमध्ये तरतूद होऊन ते कामाचं टेंडर होऊन काम सुरू व्हावं, यासाठी आज आपण सर्वजण एकत्र आलात. माननीय माजी आमदार विलासराव जगताप साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आपण लाक्षणिक उपोषण करतोय. या उपोषणाला मी पाठिंबा तर देतोच देतोय, पण इथून पुढं जे काही आंदोलन आपण याच्यासाठी करावे लागतील, त्या सर्व आंदोलनामध्ये जगताप साहेबांच्या खांद्याला खांदा लावून तुम्ही आम्ही सर्वांनी ते आंदोलन सक्सेस करावं, अशा प्रकारचे आपल्याला सर्वांना मी या ठिकाणी आवाहन करतो. राष्ट्रीय जल आयोगानं 15 TMC पाणी महाराष्ट्राला दिलं आणि त्यातलं 6 TMC पाणी हे टेंभू आणि म्हैसाळ योजनेला माननीय जयंतराव पाटील साहेब जलसंपदा मंत्री असताना आपल्याला मिळालं. पण ते पाण्याचे तरतूद करत असताना त्याच्यासाठी पैशाची तरतूद असते, ती पैशाची तरतूद अर्धवट केली आणि फक्त म्हैसाळ योजनेचं पाणी एका बाजूने सुरू, जी विस्तारित योजना आहे ती फक्त जतपर्यंत येते, पण जतपासून ज्या वितरिका आहेत त्या वितरिकेचं काम सुद्धा सुरू व्हावं आणि त्याचबरोबर टेंभूमध्ये पाच गावांचं जे की 125 कोटीची गरज आहे, त्या 125 कोटीची गरज सुद्धा शासनाने त्वरित करावी, यासाठी आपण आंदोलन करतो. या आंदोलनाला मी पाठिंबा देतो आणि जगताप साहेबांनी जे आंदोलन असे केले, त्यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण एकत्र आलात. इथून पुढे सुद्धा ज्या ज्या वेळेला आपल्याला आंदोलनाची गरज होईल, याच्यापेक्षाही मोठ्या संख्येने आपण सर्वांनी एकत्रित यावं आणि जे जे आपण उपोषण करत असताना किंवा आंदोलन करत असताना ज्या काही गोष्टी ठरतील त्या सर्वांमध्ये आमचा समावेश असेल, अशा प्रकारच्या ठिकाणी घोषणा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.